गाईज, आज बनवत आहोत आपण गाजरचा हलवा. तो कसा बनवतात ते बघूया. त्यासाठी त्या अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, आपण ते धुवून घेतले स्वच्छ पाणी. आता त्याचे वरच्या साल काढून घेऊया, त्याला सोलून घेऊया त्या गाजरला. आता इथे आता आपण गाजर सोलून घेतोय एक एक करून. गाजर सोलून घेतला की त्याचा देठ पण आपण कापून घेतो, समोरून थोडंसं आणि पाटून. हा बघ, आपण आपण देठ कापून घेतले आहे, आता पूर्णपणे सोलून घेतले. तसेच हे बाकीचे गाजर पण आपण सोलून घेऊया. आता इथे आता आपले गाजर सोलून रेडी झालेले आहेत. आपण त्याला छोटे छोटे असे कट केलेले आहेत, जेणेकरून आपल्या खिसाला सोपे पडतील. त्यासाठी आपण इथे घेतलेली खिसणी आता आपण ते खिसून घेऊया. आता आपण गाजर खिसून घेऊया. बारीक बारीक असे खिसून घ्यायचे. आता इथे आपण गाजर खिसलेलं आहे ना, असेच आता आपण बाकीचे हे सर्व जे गाजर राहिले ते खिसून घेऊया एकदा. इथे आता आपले गाजर खिसून रेडी झालेले आहेत. आता ह्याच्या पुढची प्रोसेस आपण करून घेऊया. इथे आता एक चमचा आपण तूप घेतलेला आहे, त्यात आता आपण ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घेऊया.
आता इथे आपले ड्रायफ्रूट्स झालेले आहेत. आता ते आपण डिशमध्ये काढून घेऊया. आहेत आहेत थोडे साईडले आहेत. हे त्यात आपण ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत. आता त्यात पुन्हा एकदा आपण तूप टाकूया. इथे तूप गेलेलं आहे दोन चमचे. आता आपण टाकूया गाजर खिसलेला, जो आपण मगाशी खिसून घेतलेला आहे. इथे आपण गाजर टाकलेलं आहे. तुपात त्याला आपण परतवून घेतोय. आता आपण त्यात टाकवतो दूध. साय सकट घेतलेला आहे तो दूध अर्धा लिटर. आता आपण हा याच्यात टाकलेला आहे. आपण तो आता एकत्र असा हलवून घेऊ, मिक्स करून घेऊया. शिजत ते आता आपण दहावाला एक मिल्क पावडरचं पॅकेट घेतलेलं आहे. आपण ते दुधात मिक्स करून घेऊया. हे बघ, आणि त्यातला गाजर हलवा शिजलेला आहे. नाही, इथे आपला गाजर हलवा शिजतोय. त्यात आता आपण टाकूया मिल्क पावडर, जी आता दुधात आपण मिक्स करून घेतलेली आहे ती. इथे मिल्क पावडर आता आपण टाकलेली आहे त्यात.
आता आपण ह्याच्यात टाकतोय गूळ, ते आपण शंभर ग्रॅम घेतलेले आहे.
पण थोडा पाणी टाकलं होतं, भिजवून घेतला गूळ.
थोडंसं आपण तो भिजवून घेतलेला आहे पाणी टाकून. आता इथे आपण ह्याला शिजून देऊया. इथे आता आपला गाजर हलवा रेडी झालेला आहे, ह्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. आता इथे आता आपण ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. ही recipe कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.